घुलेवाडी ग्रामसभेला महिला मोठ्या संख्येनं उपस्थित असताना महिला सरपंचांनी महिलांनाच त्यांचे प्रश्न मांडण्यापूर्वीच ग्रामसभा संपली असल्याचं सरपंचांनी जाहीर करत ग्रामपंचायत अधिनियमाची पायमल्ली केली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी काही काळ घुलेवाडी ग्रामपंचायतीला टाळं ठोकलं, मात्र जनतेला वेठीस धरू नका असं आमदार अमोल खताळ यांचे निर्देश आल्यानंतर टाळे उघडण्यात आले. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी गावात सरपंच निर्मला राऊत यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा बोलावण्यात आली होती. ग्रामसभेत दोन मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. ग्रामसभेला महिला देखील मोठ्या संख्येनं हजर होत्या. या महिलांना त्यांचे प्रश्न विचारण्यापूर्वीच सरपंच राऊत यांनी ग्रामसभा संपली असं जाहीर केलं आणि हे ग्रामपंचायत अधिनियमन कायद्याच्या नियमांची पायमल्ली करण्यासारखं होतं. त्यामुळे घुलेवाडी गावातील महिला, पुरुष, ग्रामस्थ आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी या गंभीर बाबीचा जाहीर निषेध करत ग्रामपंचायतीलाच टाळं ठोकलं होतं. घुलेवाडी ग्रामपंचायतीला टाळं ठोकलं असल्याची माहिती आमदार अमोल खताळांना समजताच त्यांनी तात्काळ घुलेवाडी शिवसेना शाखा अध्यक्ष शरद पानसरे यांच्याशी फोनवरून संपर्क साधत राज्यात सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानंच महायुतीचं सरकार तयार झालंय, त्यामुळे सामान्य घुलेवाडीकरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या आणि तात्काळ ग्रामपंचायतीचं टाळं उघडा असे निर्देश दिले. त्यानंतर शिवसेना शाखाध्यक्ष शरद पानसरे यांनी घुलेवाडीचे ग्रामसेवक चांगदेव दरेकर आणि काही ग्रामपंचायत सदस्यांना बोलून ग्रामपंचायतीचं टाळं उघडून कामकाज सुरळीत केलं. यावेळी घुलेवाडी शिवसेना शाखा अध्यक्ष पानसरे यांच्या समवेत विनायक वाडेकर, स्वरूप राऊत, सीताराम पानसरे, रोशन कोथिमरे, गणेश राऊत, प्रशांत राऊत, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष वैशाली राऊत, कैलास काशीद, स्वप्नील राऊत आणि इतर महायुती कार्यकर्ते उपस्थित होते.
सभा म्हणून लावण्यात आलेली होती का आदिशक्ती अभियान हे जे राबवण्यात आले तशा पद्धतीचे जी आर प्रत्येक ग्रामपंचायतला महाराष्ट्रात दिलेले आहे आणि त्यानुसार ही ग्राम ग्रामसभा महिलांच्या सशक्तीकरणासाठी होती. बालमजूर असतील, बालविवाह असतील किंवा हुंडाबंदी कायदा असेल, यावर काम करण्यासाठी हे विशेष स्टेज महिलांना या ठिकाणी उपलब्ध होतं. आणि अतिसंवेदनशील विषयावर ग्रामसभा चालू असताना महिलांचं म्हणणं तर ऐकून घेतलंच नाही, परंतु ग्रामसभा दोन विषयावर होती हे सबब सांगून अचानक ग्रामसभा अध्यक्षांनी संपवली. विशेष म्हणजे ज्या मंत्र्यांनी ही योजना महिलांसाठी राबवण्यात हे केलं, आदेश दिले, तर त्या ह्या ग्रामपंचायतच्या सरपंचही एक महिला आहे, यांनी साधारण त्यांची अभिनंदनाचा ठराव सुद्धा मांडण्याचं त्यांच्या डोक्यात आलं नाही. हा एक खूप मोठा महिलांच्या दृष्टीने आव्हान आहे. आणि विशेष म्हणजे महिलांचे प्रश्न मांडण्यासाठी काही महिला या ठिकाणी आलेल्या होत्या, त्यांनाही बोलण्याची संधी मिळाली नाही. म्हणजे आपल्या अध्यक्षपदाचा गैरवापर करणं आणि प्रत्येक वेळी ग्रामसभा हुडकावून लावणं याच पद्धतीचं काम या ठिकाणी आहे. म्हणूनच यांचा कोरम कधीच पूर्ण होत नाही आणि ग्रामसभेकडे लोकांनी खरोखरच पाठ फिरवलेली आहे. यांनी किती जनजागृती केली काही केलं तर लोक येत का नाही, तर याला कारण फक्त यांचं वागणं आहे. आज अक्षरशः लोकांनी यांनी हुसकावून लावलेले आहे. या समस्त वागण्याचा आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.